काय म्हणालात? फितुरी झाली? होळकरांच्या राज्यासाठी वारस दत्तक न घेता आम्हीच राज्य चालवणार, ही गोष्ट पचली पचनी पडली नाही जणू पेशव्यांना. दिवाणजी, खलिता घ्या लिहायला. पेशवा रघुनाथराव, पेशवा रघुनाथराव, आपण आमचे राज्य हिरावून घेण्याचा कट करून आलात. आम्हास दुबळी समजलात की खुळी? अहो, दुःखात बुडालेल्यास आणखीन बुडवावे हाच का आपला पुरुषार्थ? आता आपली गाठ रणांगणात पडणारच, पण एक लक्षात ठेवा, आमच्या बरोबर पाच हजार स्त्रियांची फौज असणार आहे. आम्ही हारलो तर कीर्तीच करून जाऊ आणि जग म्हणेल पेशव्यांनी स्त्रियांच्या फौजेला हरवून आमचे राज्य बळावले. आणि जर आपण हारलात आणि जर आपण हारलात तर जगात तोंड दाखवायला जागा उरणार नाही. एका विधवेने राघो भरारीस हरविले, इतिहासात नोंद होईल आपल्या उन्मत्त पराक्रमाची. म्हणून युद्धाच्या भरीस न पडलेलेच बरे. पेशव्यांना ठाऊक असेलच, पेशव्यांना ठाऊक असेलच, आत्ताच आम्ही आमच्या कपाळीचे कुंकू गमावले. पित्या समान सासरे आमच्यावर लष्करी व मुलकी जबाबदारी मोठ्या विश्वासाने टाकून अनंतात विलीन झाले. अहो, एवढे कमी होते की काय, तर आमच्या पोटचा गोळा मालोजीराव, आमचे पुत्र यांना सुद्धा या नीतीने हिरावून घेतले. अशा शोकसागरात आम्ही बुडालेलो असताना आम्हाला धीर द्यायचा सोडून चढाई करण्याची बुद्धी सुचतेच कशी आपल्याला? पण पेशव्यांनी आम्हास अबला समजू नये. महापराक्रमी मल्हाररावांचा आशीर्वाद आणि माळव्याच्या रयतेचा विश्वास ढाल म्हणून आमचे रक्षण करीलच. अहो, खांद्यावर भाला घेऊन आमोर समोरीस आलो तर पेशव्यांना भारीच पडू. वेळ पडली तर हत्तीच्या अंबारीत खुद्द स्वार होऊन आपल्या स्वागतास न आलो तर होळकरांच्या सुनेचे नाव लावणार नाही. दिवाणजी, पाठवा तो खलिता पेशव्यांना. आम्ही तयार आहोतच. हर हर महादेव, हर हर महादेव.
एक्सलंट.